नमस्कार, प्रहार Bulletinमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूयात आजच्या दिवसभरातील घडामोडी. मुंबईसह राज्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. काल रात्री मुंबईत 6 तासांमध्ये 300 मिलीमीटर पाऊस पडला, तर काही जिल्ह्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले, तर पावसाळी अधिवेशन देखील आज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं आहे. मुसळधार पावसामुळे मुंबईतील लोकल ट्रेन सेवा विस्कळीत झाली आहे. तसेच लांब पल्ल्याच्या गाड्यांवरही परिणाम झाला आहे. विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून मुंबई महानगरातील सर्व महानगरपालिका, शासकीय आणि खासगी माध्यमांच्या शाळा तसेच महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. बुलढाणा आणि नागपूरच्या काही भागातही मुसळधार पावसाची शक्यता असून विदर्भातील इतर जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. फॉर डिस्टन्स अँड ऑनलाईन एज्युकेशनच्या परीक्षा सकाळच्या सत्रात होत्या. त्या परीक्षा मुंबईत पडलेल्या मुसळधार पावसामुळे पुढे ढकलण्यात आल्या. या सर्व परीक्षा 13 जुलै रोजी होणार आहेत. कांदिवली पश्चिमेकडील पोयसर नदीवर बसवण्यात आलेल्या सक्शन पंपाचे पाईप फुटल्याने आज कांदिवलीत मोठ्या प्रमाणावर पाणी तुंबले. पहाटे 4च्या सुमारास पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सक्शन पंप सुरू केला, परंतु दोन्ही पाईप फुटल्याने कर्मचाऱ्यांची एकच तारांबळ उडाली. मुसळधार पावसाने अक्षरशः थैमान घातले आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. कोकणातील अनेक रस्ते पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे काही गावांचा संपर्क तुटलाय. या सगळ्यावर प्रशासन लक्ष देऊन असून आवश्यक ठिकाणी पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलाय. आज विदर्भ एक्सप्रेसने मुंबईत सुरू असलेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनासाठी येणाऱ्या आमदार अमोल मिटकरी आणि मंत्री अनिल पाटील यांनाही या पावसाचा फटका बसला. विशेष म्हणजे अनिल पाटील हे राज्याचे आपत्ती व्यवस्थापन आणि पुनर्वसन मंत्री आहेत. या दोघांना कुर्ला ते दादर दरम्यान ट्रेन रखडल्याने ट्रॅकवरून चालण्याची नामुष्की आली. पुण्यात पुन्हा एकदा हिट अँड रन प्रकरण घडले आहे. पुण्यात गस्त घालणाऱ्या पोलिसांच्या दुचाकीला धडक देऊन चारचाकी चालक पसार झाला. या घटनेत समाधान कोळी या पोलीस कर्मचाऱ्याचा जागीच मृत्यू झाला, तर संजोग शिंदे हे गंभीर जखमी झाले आहेत. जुन्या पुणे मुंबई महामार्गावरील हॅरिश पुलाजवळ मध्यरात्री 2च्या सुमारास ही घटना घडली. याचसोबत देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम चॅनलला नक्की फॉलो, शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.